काही दिवसांपासून तुम्ही इंटरनेटवर आणि न्यूज चॅनलवर सोनम वांगचुक हे नाव फार ऐकलं असेल, पण नेमकं हे प्रकरण काय आहे, चला पाहूया. सप्टेंबर 2025मध्ये लडाखमध्ये राज्यघटना आणि सहाव्या अनुसूचीनुसार संरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन सुरू झाले. या दरम्यान 24 सप्टेंबर रोजी हिंसाचारात 4 नागरिकांचा मृत्यू झाला. केंद्र सरकारने या हिंसाचारासाठी सोनम वांगचुक यांना जबाबदार ठरवलं आणि NSA अंतर्गत अटक केली. राजकीय नेत्यांनी या अटकेवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, वांगचुक हे शांततामय कार्यकर्ते आहेत, त्यांना अन्यायकारकपणे तुरुंगात टाकण्यात आलं आहे. या प्रकरणामुळे केंद्र सरकारच्या धोरणावर प्रश्न निर्माण झाले आणि राजकीय वाद वाढले आहेत. सोनम वांगचुक प्रकरण फक्त लडाखच नाही तर संपूर्ण देशभर राजकीय चर्चेचा विषय बनला आहे. केंद्र सरकारविरुद्ध आंदोलन, न्यायाची मागणी आणि राजकीय आरोप हे प्रकरण अजूनच गरम करते. तुम्हाला सोनम वांगचुक प्रकरणाबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.